गुरुजींच्या 61वी निमित्त या ठिकाणी पाहिला गेलं तर मांडे जेवणाचा आस्वाद जे आहे ते या ठिकाणी भक्त घेत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात मांडे जेवणाचा काय स्वाद आहे. लाड महाराजांचे 61वी निमित्त हे मांडे जेवण तयार केलंय. रेग्युलर प्रसादापेक्षा या प्रसादामध्ये काय वेगळं?
प्रसाद म्हणजे आता म्हणजे वेगळं थोडं मांडे जेवणाचं म्हणजे वेगळाच आहे ना. आपल्या इकडे जसे पुरणपोळी असते त्यातलाच एक प्रकार आहे आणि एक एकदम उत्कृष्ट असं जेवण केलेलं आहे आणि उत्कृष्ट स्वयंपाक पण चांगला केलेला आहे आणि नियोजन पण एकदम छान चाललेलं आहे. आणि जे विद्यार्थ्यांनी जे वाढण्याला मदत केली आम्हाला, ही खूप म्हणजे खूप म्हणजे खूप ही झाली आहे आम्हाला.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर आणखीन देखील बरेच भक्त जे आहेत ते या ठिकाणी या मांडे जेवणाचा आस्वाद घेत आहेत. गर्दी पाहायला गेलं तर प्रत्येक व्यक्तीला म्हणजे कोणत्याच पदार्थाची किंवा ताटामध्ये नाही आहे बऱ्याच वेळ वाट पाहावं लागते अशी कुठलीही या ठिकाणी गैरसोय होणार नाही, ही काळजी जी आहे ते सगळे इथले विद्यार्थी घेत असल्याचं पाहायला मिळतंय. आणखीन देखील माझ्यासोबत आहेत. काय रेग्युलरची चव आणि या मांडे जेवणाच्या या महाप्रसादाची चव काय वेगळी?
झाले बहु होतील बहु याच महा जी जी ही जेवण जे आहे मांडे जेवण, सात्विक जेवण आणि आमच्या इकडं कधीही जेवण हे असं झालेलं नाही आणि याचसाठी केला होता अट्टाहास आमचा पूर्ण झाला आहे. आम्ही समाधान आहे त्या कार्यक्रमाविषयी. गुरुजीची 61वी पूर्ण झाली अशी आमच्या मनाला समाधान आहे.
एवढा मोठा प्रतिसाद मिळेल, महाराष्ट्राबाहेरून देखील भक्त या 61वीच्या कार्यक्रमाला येतील, हे अपेक्षा स्थानिक म्हणून तुम्हाला होती?
स्थानिक म्हणून अपेक्षा, कारण गुरुजीचा त्याग, आजपर्यंत त्यांनी जी केलेली सेवा, लोकांचा संपर्क आणि स्वतःला परमार्थासाठी वाहून घेणं, त्यांचे जे अनुयायी आहेत अख्ख्या महाराष्ट्रात आहेत, महाराष्ट्राच्या बाहेर आहेत आणि त्यांनी आयुष्यात त्याग केलेला आहे, निस्वार्थ आहे. एवढ्या देणग्या येतात, एवढं अन्नदान होतं आहे, ते निस्वार्थीपणानं गुरुजी सगळं लोकांसाठीच खर्च करतात.
प्रत्येक ॲटमची चव जर पाहायला गेलं तर मांडे असतील, बासुंदी असेल, आमटी वरण भात असेल, रेग्युलर आपल्या घरगुती प्रसादापेक्षा काय वेगळा फेवर?
ह्याच्यात फेवर म्हणजे एक तर शांत, मसाला नाही आणि सात्विक जेवण वाटतं, जे वारकरी परंपरेला साजल असं जेवण आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर या भक्तांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मांडे जेवणाचा स्वाद नेमकं कसा या संदर्भात आलेले अपडेट्स, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र हे सगळे भक्त जे आहेत ते मांडे जेवणाचा आस्वाद घेत आहेत. प्रत्येकजण या ठिकाणी बोलण्यासाठी इच्छुक आहे. आणखीन एक दोघा जणांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो.
काय दादा, काय प्रतिक्रिया देण्याची इच्छा होती हा पूर्ण कार्यक्रम पाहता?
गेल्या 25 वर्षापूर्वी आध्यात्मिक शिक्षण सुरुवात आळंदी या ठिकाणी करून, त्याच्यानंतर ऋषिकेश या ठिकाणी शिक्षण पूर्ण करून गेल्या 25-26 वर्षापूर्वी त्यांचं स्वतःचं गाव म्हणजे लाडेवडगाव, जे माझं आजोळ आहे आणि जे माझं स्वतःचं गाव आहे, म्हणजे स्वतःच्या गावाला कर्मभूमी न मानता जे शेजारचं गाव आहे होळ, या गावाला त्यांनी कर्मभूमी मानलं आणि 25-26 वर्षापूर्वी होळमध्ये आले. एकूणच जो काही 18 पगड जातीचा हा जो काही दराखोऱ्यात राहणारा समाज आहे, या समाजातली जी काही क्रूरता आहे, या समाजातला जो काही रानटीपणा आहे, पण त्याच वेळेस अध्यात्माचं या समाजाला असलेलं जे काही एकूणच वेड आहे, ते वेड गेल्या 25-26 वर्षापासून लाडगुरुजींनी परिसरामध्येच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी हे वेड फुलवत गेले.
त्यामुळेच भक्त एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये धन्यवाद.
आणि म्हणूनच अख्ख्या महाराष्ट्रात.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर आणखीन पुढं भक्त जे आहेत ते बोलण्याचा प्रयत्न करतायत. प्रत्येकाला थोडासा चान्स देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. काय प्रतिक्रिया, हे सगळं चित्र पाहिलंय, मांडे जेवणाचा आस्वाद घेतायत, लाखोंच्या संख्येने भक्त या ठिकाणी आले होते, काय प्रतिक्रिया?
प्रतिक्रिया म्हणजे हे सगळं जगाकरताच आहे. सगळे हजारो विद्यार्थी इथं घडायलेत. अशा ह्याला सर्व समाजानं सर्व ह्यानं सहकार्य करायला पाहिजे. अशी सगळे पकवाज वादक घडायलेत, कीर्तनकार घडायलेत, बाकीचे घडून काय उपयोग आहे? हे सगळं आज सगळं गुरुजीचं कार्य जे महान आहे सगळं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक जणाकडून थोड्या थोड्याशा आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ज्या म्हणजे लाडेवडगाव परिसरामध्ये हा कार्यक्रम होत आहे त्या गावचे सरपंच पण माझ्यासोबत आहेत. काय कशा पद्धतीमध्ये तुम्ही जिम्मेदारी या ठिकाणी पार पाडावं लागली तुम्हाला?
आमच्या सर्व गाववासीय होळ परिसरातल्या सर्व तरुण सर्व ग्रामस्थांनी मिळून ह्या जो 61चा गुरुजींचा सोहळा आहे ते परिपूर्ण करण्यासाठी पूर्ण गावानी जिम्मेदारी घेऊन आणि लाडेवडगावच्या वेदांत साधना स्थळी हा सोहळा पार पडत आहे. जरी समजा 25 वर्ष होळला पूर्ण झाले असले तरी हा सोहळा कर्मभूमीतून जन्मभूमीतच आलेला आहे, हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
आश्रमाला कुठेतरी प्रशासकीय मदत असं काही तुम्हाला या आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून काही मागणी करायची किंवा आश्रमाला प्रशासकीय मदत मिळाली?
हा, तरी आता हा वेदांत साधना स्थळी हे स्थळ हे आमच्या समजा तीर्थक्षेत्र विकासामध्ये यावं असं प्रशासनाला माझी मागणी आहे. कारण तीर्थक्षेत्रामध्ये काय म्हणा, इथं ऋषिकेशचं जे काम आहे ते आमच्या लाडेवडगाव परिसरामध्ये आमच्या वेदांत साधना स्थळीवर होत आहे आणि तिथं एक नवीन कीर्तनकार किंवा समाज प्रबोधनाचं कार्य लाडेवडगाव आपल्या भारतानंद स्वामींच्या आणि गुरुजींच्या कृपेनं इथं होत आहे. तर आमच्या ह्या वेदांत साधना स्थळीला मी लाडेवडगावचा प्रथम नागरिक म्हणून तीर्थक्षेत्र दर्जा मिळावा ही मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला आणि आपलं जे सरकार आहे त्यांना मी मागणी करतो.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक भक्त जे आहे ते आपल्या प्रतिक्रिया देत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आणखीनही या आश्रम परिसरामध्ये विकास व्हावा ही प्रामुख्यानं मागणी देखील होत असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य दोंबडिया, बीड.